प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी कष्टकरी,दिव्यांग, निराधार, वयोवृद्ध यांचा हदगाव तहसील कार्यालयावर धडकला आक्रोश मोर्चा. हदगाव तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी कष्टकरी,दिव्यांग, निराधार, वयोवृद्ध यांच्या विविध मागण्यासाठी हदगाव येथील जिल्हा परिषद शाळेपासून ते तहसील कार्यालय हदगाव पर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. विविध मागण्यासाठी प्रहारच्या वतीने लेखी निवेदन दिले होते. त्या निवेदनाची प्रशासनाच्या वतीने अद्याप कोणतीही कारवाई अथवा उत्तर न दिल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हदगाव येथील तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे मॅडम यांच्याकडून विविध मागण्याबाबतचे लेखी आश्वासनाचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शेतकरी कष्टकरी,दिव्यांग, निराधार, वयोवृद्ध व्यक्ती महिला बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
असं थोडस साईडला, थोडं साईड घ्या दादा, असं चला या इकडे बाई, या इकडे.
हो, थोडं पाठ.
चल, त्यांना बोलू द्या म्हणा काहीतरी. पत्र नका देऊ, सगळ्या लोकांना पत्र नाही कळत. काय नाव आहे त्यांचं? मॅडम, मॅडम, माईक मध्ये सांगा. मॅडम, माईक मध्ये सांगा.
बाहेर येऊन पाटील.
माईक द्या ना, माईपात सगळं ऐकू येते. माईक या ना, माईक आम्हाला सगळं ऐकू येते.
हॅलो
माईपात द्या ना तुम्ही.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो, माईपात बोलायचं काय ऐकू यायला सगळं ते तोंड हाललं ते दिसायला.
या बघा सविस्तर एक मिनिट ऐका. मॅडम आपल्याकडे पत्र घेऊन आलेले आहेत. अनिल दिगंबर कदम, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका प्रमुख, मौजे तामसा रोड, गॅस एजन्सीच्या बाजूला, हदगाव. विषय आहे हदगाव तालुक्यातील दिव्यांग, निराधार आणि शेतकरी यांच्या अडचणी संदर्भात असलेल्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्याबाबत.
आपले निवेदन वीस नऊ दोन हजार चोवीस या कार्यालयास प्राप्त झालेले आहे. उपरोक्त विषय संदर्भी निवेदनाच्या अनुषंगाने हदगाव तालुक्यातील दिव्यांग निराधार यांच्या अडचणी संदर्भात असलेल्या मागण्या तात्काळ पूर्ण करणे अनुक्रमांक एक ते दहा मुद्द्यामध्ये नमूद बाबींच्या अनुषंगाने सर्व मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात याबाबत दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी संबंधित कार्यालयास कळविण्यात आले आहे. निवेदनात नमूद तहसील कार्यालयाशी संबंधित ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ नियमानुसार सोडविण्यात येतील. तसेच उर्वरित कार्यालयांना सुद्धा मागण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत पाठपुरावा करण्यात येईल. तरी आपण आपले आंदोलन स्थगित करावे व प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. प्रशासनास आम्ही नक्कीच सहकार्य करू, पण प्रशासनाकडून आमची अपेक्षा आहे की आपण आता हे नुसतं पत्र देत आहात, त्या पत्रावर आम्ही उपोषण आंदोलन नक्कीच माग घेऊ, पण येणाऱ्या काळामध्ये आमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही उद्भवलेल्या अडचणी आहेत, आपल्याकडे लेखी दिलेल्या आहेत, त्या स्वतः पाठपुरावा करावा आणि ते पाठपुरावा केलेली एक एक प्रत आम्हाला अनिल पाटलांना येत्या आठ दिवसामध्ये संबंधित डिपार्टमेंटला, त्या डिपार्टमेंटचं नगरपालिका आहे, नगरपालिकेशी निगडीत आपलं शौचालयाचा विषय आहे, नगरपालिकेचा पाच टक्के निधी आहे, नगरपालिकेचे घरकुलाचे विषय आहेत, ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायत.
आज मोर्चा संपन्न झाला.
शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी, निराधार, विधवा, अनाथ यांच्या मागण्यासाठी आक्रोश मोर्चाचं आम्ही निवेदन तेवीस नऊ दोन हजार चोवीसला दिलेलं होतं. त्यानंतर त्यांनी अद्याप आपल्याला त्या आक्रोश मोर्चाच्या संदर्भामध्ये त्यांनी आपल्याला पत्र नाही, पत्रव्यवहार केला नसल्यामुळे आपल्याला हे आक्रोश मोर्चा काढावा लागला. आणि शेतकऱ्याचे दोन तारखेच्या नंतरचे जे पीक विमा कंपनीला पंचनामे केलेले आहेत, आपलं जे ऑनलाईन केलेले आहेत, ते ऑनलाईन केलेल्या असते वेळेससुद्धा पीक विमा कंपनीनं एक तारखेची यादी काढली आणि दोन तारखेची यादी काढली नसल्यामुळे शेतकरी पण परेशान आहेत की बुवा या पीक विमा कंपनीचं काय चुत्या बनवायचं काम आहे का? गेले वर्षी पण मागच्या वेळेस अर्ध्या लोकांना मिळालं ना अर्ध्या लोकांना नाही मिळालं, तर यावेळेससुद्धा असं होईल का, अशी परिस्थिती शेतकऱ्यामध्ये निर्माण झाली. त्यामुळे आपण त्या विषयावर पण घेतला. आणि निराधार, दिव्यांग, विधवा यांच्यासाठी अंत्योदयचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. का तर पंधरा एकरवाल्याला धान्य मिळते अंत्योदयमधून आणि ज्यांना जमीन नाही किंवा ज्यांना कुठलीही पगार नाही किंवा काहीच नाही किंवा घरसुद्धा राहायला नाही, त्यांना अन्नधान्य मिळत नाही, त्यांचं शेतकरीमध्ये कार्ड केलेलं आहे, स्टॅम्प मारला आहे त्यांच्यावर. हे विषय असे घरकुलाचा विषय आहे. घरकुल आज ज्यांना घरकुल परत डब पहिले भेटलेले आहेत त्यांना डबल भेटत आहेत, त्या घरकुला दिव्यांगांना पहिलं प्राधान्य भेटायला पाहिजे अशी आमची अपेक्षा होती. या आशेनं आम्ही आंदोलन केलेलं आहे.
तालुक्यातल्या काढले नाहीत असंही आपण बोलताना म्हणजे काय भावना होत्या, कशाबद्दल म्हणून?
खरं आहे ना, या भागामध्ये काय दिव्यांग नाहीत का? अचलपूर मतदारसंघामध्ये दिव्यांग आहेत का? अचलपूर मतदारसंघामध्येच या समस्या आहेत का? बच्चू भाऊ अचलपूर मतदारसंघाचे आमदार आहेत. त्या बच्चू महाराष्ट्रभर दिव्यांग शोध मोहीम राबवली, प्रत्येक गावागावातला दिव्यांग शोधला आणि त्या दिव्यांगाला कसं मानधन प्राप्त करता येईल, त्या दिव्यांगाचे प्रश्न कसे सोडवता येतील, त्या दिव्यांगांना घरकुलाचा लाभ कसा देता येईल, हे सगळे प्रश्न त्या एकाच माणसाच्या डोक्यात असले पाहिजे का? इथं स्थानिक प्रतिनिधी नाहीत का? त्यांच्या डोक्यामध्ये हे प्रश्न का येत नाहीत? प्रश्न नाहीत का आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये प्रश्न नाहीत का? हे खंताची बाब आहे, लक्षात घ्या. म्हणून मी म्हटलं की या भागातल्याही नेत्यांनी इथल्या दिव्यांगाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दिव्यांगाकडे लक्ष जर देत नसाल तर हे दिव्यांग कोणी पायानं अपंग असेल तर त्या पायाने आपल्याला लात मारल्याशिवाय राहणार नाही, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगतो.
त्याचे पगार सुद्धा.
पाटील
त्यांच्या डोक्यात दिव्यांग नाहीच ना, प्रशासनाचं तर नाहीच नाही, पण त्यांच्या डोक्यात नाही ना. कार्यालयातच सोय नाही तर त्यांच्या का कार्यालयात कशी सोय राहील? त्यांच्या कार्यालयामध्ये मोठमोठाले गुत्तेदार येतात, त्यांच्या कार्यालयामध्ये गुटकेवाले येतात, त्यांच्या कार्यालयामध्ये मटकेवाले येतात, त्यांच्या कार्यालयामध्ये राशन दुकानदार येतात, हे सगळे बॅगा घेऊन येतात ना. त्यांना या दिव्यांगाची काय गरज? दिव्यांगाला द्यावं लागतं. ते का बच्चूभाऊ आहेत का खिशातून काढून द्यायला? त्या ले नेत्यांच्या याच्यात धमक आहे का एवढी दिव्यांगाला काढून काय द्यायचं कडे म्हणून? कुठल्या एखाद्या स्थानिक आमदारांनी सांगा, आपल्या इथले माजी आमदार असतील, चालू आमदार असतील, कुठल्या आमदारांनी दिव्यांगाचा एखादा कार्यक्रम राबवला का? दिव्यांगाला गाडे वाटपाचं काम केलं का? या महा या नगरपालिकेमध्ये गाळे वाटपाचं काम केलं का? या नगरपालिकेचा पाच टक्के निधी दिला का? हे का लक्षात नाही या लोकांच्या? म्हणून मेहरबानी करून या इथल्या स्थानिक प्रतिनिधीला आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणही प्रश्न विचारला पाहिजे पत पत्रकार यांना त्यांना की बाबा आपण दिव्यांगाकडे लक्ष देणार आहात का नाही आहात? जर देणार नसाल तर आम्हाला बातमी तशी लावता आली पाहिजे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलता आलं पाहिजे. शेतकऱ्याच्या समस्या आहेत, कुण्या एखाद्या नेत्यांनी त्या स्थानिक आमदारांनी उचलला का प्रश्न? मागच्या वेळेस पा पाऊस झाला, भरमसाठ पाऊस झाला, नुकसान झालं शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही, शेतकऱ्यांचा पीक विम्याचा सर्वे झालेला नाही, मग हे कुणं करायचं? म्हणून प्रहार संघटना आज महाराष्ट्रभर बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली हे सगळे कामं मार्गी लावण्याचं काम करत आहे. कुणी आम्हाला काहीही समजा, आम्हाला तुम्ही सत्तेमध्ये यायचं स्वार्थ समजा किंवा काही समजा, आम्ही तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रहारचा नव्हे तर या बच्चूभाऊंचा जन्म या महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्यांच्या हाताखाली आम्ही सर्व टीम या महाराष्ट्रावर काम करत आहोत.
पाटील विधानसभा तालुक्यात विधानसभा लढणार आहात का? काय सांगा?
नक्कीच शंभर टक्के काय विषय आहे का, तो आहे आमचा हक्क आहे. आमचा दिव्यांग बांधव आमचा मतदार आहे, आमची विधवा महिला मतदार आहे, आमची निराधार महिला मतदार आहे. प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये दहा पंधरा दहा पंधरा हजार आमचे सगळे हे लोक आहेत. म्हणजे एका मतदारसंघामध्ये पंचेचाळीस ते पन्नास हजार मतदार आहे आमचा आजचा हक्काचा. शेतकरी बांधव आहे, मजूर वर्ग आहे, आम्ही अनेक जाती धर्माचे कामं मार्गी लावलेले आहेत. त्यामुळे आमचाही हक्क आहे की विधानसभेमध्ये बच्चूभाऊच्या खांद्याला खांदा लावून या भागातला एखादा नेतृत्व, एखादा प्रतिनिधी जावा आणि त्याच्यासाठी आम्ही अनिल पाटलाच्या नावाची शिफारस देखील केलेली आहे किंवा अनिल पाटलाला या हदगाव विधानसभेची उमेदवारी प्रहार जनशक्ती पक्षाकडून किंवा परिवर्तन महाशक्ती आघाडीकडून देण्यात यावी अशी आम्ही बच्चूभाऊकडे मागणी केलेली आहे.
आज आपण मोर्चा.
निगरगट्ट अधिकाऱ्यांनी जर आता कामं नाही केले तर या कार्यालयामध्ये आम्ही वऱ्हा सोडून प्रत्येक कार्यालयाच्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या खुर्चीवर वऱ्हा बसल्याशिवाय राहणार नाही. येणारा काळ असा असेल, वऱ्हाचंच आंदोलन असेल. आता तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा त्यांना. ठीक आहे, ओके, धन्यवाद.